AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मविशी येथे एकात्मिक आदिवासी प्रकल्प राजूर कार्यालयाच्या वतीने भव्य शैक्षणिक साहित्य निर्मिती प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनात 105 शिक्षकांनी सहभाग नोंदवून विविध शैक्षणिक साहित्य आणि उपकरणांचे प्रदर्शन केले. साहित्य व उपकरणांचे परीक्षण करण्यासाठी प्राचार्य श्री अरुण तुपविहिरे, राहुरी विद्यापीठ, मुख्याध्यापक श्री भाऊसाहेब साळवे, राहता आणि प्राध्यापक डॉक्टर सुनील देवकर, श्रीरामपूर या मान्यवरांनी हजेरी लावली. मान्यवरांचे स्वागत प्रकल्प अधिकारी माननीय श्रीमती देवकन्या बोकडे मॅडम, स प्र अ श्री दीपक कालेकर साहेब आणि शी अ शी व्ही अ श्री अंबादास बागुल साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात मान्यवरांनी शिक्षकांच्या शैक्षणिक साहित्य निर्मितीतील योगदानाचे कौतुक करत शिक्षण क्षेत्रातील नाविन्यपूर्ण कामगिरीबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. प्रदर्शन समितीच्या वतीने प्रकल्प अधिकारी यांचे स्वागत समितीचे उपाध्यक्ष श्री मिलिंद गुजरे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मुकुंद सूर्यवंशी यांनी कुशलतेने केले, तर आभार प्रदर्शन श्री दत्ता जाधव यांनी व्यक्त केले. याप्रसंगी स प्र अ श्री नानासाहेब झरेकर, श्री जगन्नाथ जाधव, प्रकल्प कार्यालयाचे अधिकारी, कमिटीचे सदस्य आणि सहभागी शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रदर्शनामुळे शैक्षणिक साहित्य निर्मितीच्या उपक्रमांना अधिक चालना मिळणार असून शिक्षकांनी केलेल्या नाविन्यपूर्ण कार्याची दखल घेतली गेली.
नाचून गाऊन शिकवत होत्या, आजही आठवत असतील आपल्याला. आपल्या मुलांची काही शिक्षिका नाचून गाऊन आज का शिकवतात, त्याच्या मागच्या काही गोष्टी आपण लक्षात घ्या. त्या शिकवण्यामागचं काय कारण आहे आणि आपण आज काय करतोय? आपल्या आदिवासी डिपार्टमेंटमध्ये काही आपण नाविन्यपूर्ण गोष्टी घेतल्यात का? खरोखरच आपण डोंगराळ भागात काम करतोय, अतिशय वाईट रस्ते असतील किंवा खराब रस्ते आहेत, तशा ठिकाणी आपण त्या शाळेमध्ये जाऊन अध्यापनाचं काम करताय, निश्चितच कौतुकाची बाब आहे. आणि अशा ठिकाणी आपण जात असताना आपला वेळ हा कसा अमूल्य आहे किंवा कसा मूल्यवान बनवायचा, तर त्या मुलांना जो काही आपण 2 तास 4 तास वेळ देतो दिवसातला, तो कसा त्याच्यापर्यंत पोचला जाईल तो वेळ, आणि त्याच्या सत्कारणी कसा लागला जाईल.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001.
वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.